नमस्कार मित्रांनो आणि माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, उपवासाला रोज Khichdi khaun कंटाळा आला आहे का? मग आज मी घेऊन आले आहे एकदम वेगळी पण चविष्ट रेसिपी, साबुदाणा बटाटा वडी. ही रेसिपी मुलांना, मोठ्यांना सगळ्यांनाच आवडते. सर्वात आधी या ठिकाणी मी पाच ते सहा बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आता ते कुकरमध्ये ठेवलेत. त्यानंतर आपल्याला तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्यात बटाटे पूर्णपणे उकडण्यासाठी. आणि पुढच्या भागात मग मी साबुदाणे ॲड केलेत. आता ही एक वाटी साबुदाणे इथे मी ॲड केलेत आणि आता मी यानंतर दुसरी वाटीसुद्धा ॲड करते आणि त्यानंतर मी अर्धी वाटी ॲड करते. असे एकूण मी अडीच वाट्या साबुदाणे ॲड केलेले आहेत इथे कढईमध्ये आणि आता ते आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. जेव्हा आपण साबुदाणे कढईमध्ये टाकतो त्यानंतर आपल्याला ते व्यवस्थित परतून घ्यायचे, हलवून घ्यायचे, जेणेकरून ते खूप असे लालसरसुद्धा नाही झाले पाहिजेत आणि व्यवस्थित पाच मिनिटामध्ये ते गरम झाले पाहिजेत. आता मी या ठिकाणी पाच मिनिटं होईपर्यंत ते व्यवस्थित असे कलथ्याने परतून घेतलेत आणि गरम करून घेतलेत. आता साबुदाणे गरम झाल्यानंतर मी एका मोठ्या भांड्यात म्हणजे प मी इथे या ठिकाणी परात घेतली आहे, त्या परातीमध्ये आता ते साबुदाणे टाकलेत आणि व्यवस्थित ते सुटसुटीत केलेत. पुन्हा मी कढईमध्ये आता या ठिकाणी एक वाटी जवळजवळ शेंगदाणे घेतलेत, कारण आपल्याला शेंगदाण्याचा कूट करायचा आहे नंतर. त्यासाठी मी हे शेंगदाणे व्यवस्थित एक ते दोन मिनिटासाठी भाजून घेते, जेणेकरून ते थोडेसे लालसर होतील. आता या ठिकाणी मी कलथ्याने शेंगदाणे व्यवस्थित हलवून घेते, जेणेकरून ते खाली लागणार नाही. यानंतर मी साबुदाणे घेतले जे आपण भाजले होते व्यवस्थित आणि आता ते मी मिक्सरमध्ये ॲड करते. साबुदाणे थंड झाल्यानंतर तुम्ही मिक्सरमध्ये ॲड करा, जसे मी केले आहे त्या ठिकाणी. आणि आता आपल्याला हे साबुदाणे व्यवस्थित बारीक करून घ्यायचेत. तर मी मिक्सरमध्ये तीन ते चार वेळा साबुदाणे बारीक करून घेतलेले आहेत. आपल्याला ती बारीक पावडर बनवून घ्यायची साबुदाण्याची, कारण वड्या बनवताना आपल्याला बारीक पावडरच लागणार, त्यामुळे ती बारीक करून घ्यायची. जेवढी शक्य आहे तेवढी बारीक करून घ्या तुम्ही मिक्सरमध्ये. आणि त्यानंतर मग ती व्यवस्थित काढून घ्या खाली. शक्यतो हात भाजणार नाही याची काळजी घ्या, कारण की गरम असल्यामुळे साबुदाणे कधी कधी हात भाजण्याची शक्यता असते. तर ते थंड झाल्यानंतरच तुम्ही टाका. त्यानंतर आपण जे भाजलेले शेंगदाणे होते ते सुद्धा मी या परातीत काढून घेतलेत आणि आता आपल्याला त्याचा कूट बनवायचा आहे. तुम्ही थोडासा बारीक आणि थोडासा जाड असाही कूट बनवू शकता किंवा तुम्ही पूर्ण बारीक कूटसुद्धा बनवू शकता शेंगदाण्याचा. तर या ठिकाणी मी थोडासा कूट जाडसर ठेवला आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता थोडेसे मोठे मोठे शेंगदाणे दिसत आहेत यामध्ये तुम्हाला, कारण आपण जे मिक्सचर मिक्स करणार आहोत त्यामध्ये टाकल्यावर ते खरपूस लागतं, म्हणून मी थोडासा मोठा ठेवला आहे. आता या ठिकाणी मी बटाटे व्यवस्थित सोलून घेतलेत. बटाटे उकडलेले आहेत खूप छान. त्यानंतर मी आता व्यवस्थित सोलून घेते ते बटाटेसुद्धा तुम्ही थंड झाल्यानंतरच सोलून घ्या, नाहीतर हात वगैरे भाजू शकतो, त्यामुळे तुम्ही काळजी घ्या किचनमध्ये काम करताना. वडी बनवताना बटाटे थोडे गरम होते, काढल्या काढल्या आम्ही सोलायला घेतले, त्यामुळे थोडा हात भाजत होता, त्यामुळे आम्ही जरा हळूहळू सोलतोय. आता हे सगळे बटाटे सोलून झालेले आहेत. आता हे सोललेले बटाटे आपल्याला बारीक करून घ्यायचेत.
आम्ही चटणीसुद्धा बनवली आहे, पण ती रेसिपी आम्ही दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे ऑलरेडी. ही खोबऱ्याची चटणी आहे आणि ही खूप इझी आहे, पाच मिनिटात बनवण्यासारखी रेसिपी आहे. आता या ठिकाणी मी बटाटे सर्व एक एका मागोमागे एक किसणीने किसून घेते. ही आमच्याकडे जुनी किसणी आहे, तर त्यावर मी हलके हलके बटाटे बारीक किसून घेतलेले आहेत. किसून घेतल्यानंतर ते इतके छान किसले जातात की ते एकदम बारीक होऊन येतात. आणि त्यामुळे काय होतं, जेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये ते साबुदाण्याची पावडर जी बनवलेली आहे ती ॲड करताना त्याच्यानंतर मग त्या वड्या खूप खुसखुशीत होतात, म्हणजे खूप सॉफ्ट होतात. तर मी या ठिकाणी या पद्धतीने बारीक करून घेतलेले आहेत बटाटे. आणि आता आपण त्या बटाट्यांमध्ये मिक्सचर ॲड करणार आहोत. तर मिक्सचर ॲड करण्याच्या आधी मी यामध्ये चवीपुरतं मीठ टाकेल. तर मी इथे एक चमचा मीठ ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार इथे मीठ ॲड करू शकता. मीठ थोडंसं कमी झालं त्यामुळे मी अजून थोडासा अर्धा पाव चमचा मीठ परत ॲड केलेलं आहे. त्यानंतर आता मी इथे मिरची टाकते, जी मी मिरचीचं वाटण केलेलं, पाच सहा मिरच्या घेऊन मी त्याचं वाटण बनवलेलं, त्या मिरच्याचं वाटण आता मी याच्यामध्ये मिक्स करते. आणि आता संपूर्ण वाटण टाकल्यानंतर इथे मी हे एकजीव करून घेणार आहे. तर आता तुम्ही पाहू शकता की मी कशा पद्धतीने त्याच्यामध्ये साबुदाण्याची जी आपण पावडर तयार केलेली मिक्सरमध्ये ती ॲड करते. आणि आता ही संपूर्ण साबुदाण्याची पावडर ॲड केल्यानंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. म्हणजे जर तुम्ही हे व्यवस्थित मिश्रण मळलं ना तर तुमच्या वड्या खूप छान होतील, खूप छान. पण त्यासाठी मिश्रण तुम्हाला एकजीव करून घ्यावं लागेल. आता इथे मी जो आपण शेंगदाण्याचा कूट केलेला तोही ॲड केला आहे. म्हणजे जवळजवळ सर्व मिश्रण, सर्व जे पदार्थ होते त्याच्यामध्ये टाकायचे, मीठ झालं, त्यानंतर मिरचीची वाटण झाली, त्यानंतर जे साबुदाण्याची पावडर होती आणि जी शेंगदाण्याचा जो आपण कूट बनवलेला तो ॲड केला आणि ते सर्व मिश्रण पूर्ण एकजीव होईपर्यंत आपण मळून घेतलं आहे. ज आणि तुम्ही याच्यामध्ये थोडंसं तेलही ॲड करू शकता, जेणेकरून तो जो तुमचा डो तयार होईल तो व्यवस्थित डो तयार होईल एकदम आणि एकजीव होईल. त्यानंतर दहा मिनिटासाठी मी हे मिश्रण असंच ठेवलं आहे ते व्यवस्थित तयार होण्यासाठी. त्यानंतर मी ते कढई घेतली आणि त्यामध्ये आता तेल ॲड केलं आहे, कारण आपल्याला त्या वड्या व्यवस्थित तळून घ्यायच्यात. तर आता मी इथे तेल ॲड केलं आहे आणि आता आपण जो डो तयार केलेला, जे आपण मिश्रण आधी तयार केलं आहे ते आता आपल्याला व्यवस्थित त्याचा एक भाग असा काढून त्याचा व्यवस्थित गोळा करून घ्यायचा आहे. तर जेव्हा तुम्ही दहा मिनटं हा डो ठेवता, त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही काढता त्यानंतरसुद्धा तुम्ही थो-, त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करून ते पुन्हा मळून घ्या आणि पुन्हा एकजीव करून घ्या. त्यामुळे जेवढं तुम्ही मळाल ना तेवढं ते वड्या तुमच्या सुंदर होतील आणि जेवढं तुम्ही मळाल ना तेवढ्या तुमच्या वड्या फुटणार नाहीत.
आता इथे खूप सारं मळल्यानंतर आम्ही याच्यातून एक उंडा बा बाजूला काढला आहे आणि तो गोळा बाजूला काढल्यानंतर आता तो पूर्ण गोळा गोल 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 करून त्यानंतर इथे एका भांड्यामध्ये थापण्याचा प्रयत्न केला, पण तो प्रयत्न विफल झाला. तर तो हातावर सुद्धा थापण्याचा प्रयत्न केला, पण ते ते तुटत होतं, थोडंसं असं चिरा पडत होता. त्यानंतर मग आम्ही पळपट घेतलं, त्यावर थोडंसं तेल लावलं आणि त्यानंतर त्याच्यावर तो उंडा जो आम्ही घेतलेला गोल बनवलेला तो लाटला व्यवस्थित. तर तुम्हाला तो थोडा हलक्या हाताने लाटावा लागेल, जेणेकरून तो तुटणार नाही, फाटणार नाही बाजूने. तर इथे सुद्धा बाजूने कडा म्हणजे कडा फाटल्या होत्या किंवा कड्यांना चिरा गेल्या होत्या. तर आम्ही शक्कल लढवली की आम्ही ज्या बाजूच्या चिरा होत्या त्या आम्ही सर्व काढून घेतल्या बाजूने. आता तुम्ही इथे पाहू शकता, इथे चिरा गेल्यात, पण हळूहळू हळूहळू आम्ही एकजीव करायचा प्रयत्न करतोय. तर तुम्हालाही अशी शक्कल लढवावी लागेल थोडी थोडी, कारण ते पीठ मऊ असतं, त्याच्यामुळे मग ते असं होण्याची शक्यता जास्त असते. मग इथे बाजूच्या ज्या कडा आहेत त्या व्यवस्थित आम्ही काढून घेतल्यात आणि त्यानंतर तो पूर्ण असा व्यवस्थित राऊंड शेप करायचा प्रयत्न करतोय. आणि आता त्यानंतर ह्या वड्या अशा कापून घेतल्यात व्यवस्थित. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जेव्हा आपण ते पळपट पळपटावर बारीक करतो, लाटण्याने चपातीसारखं बनवतो, तेव्हा ते खूपच पातळ नाही केलं पाहिजे चपातीसारखं, ते थोडंसं जाडसर ठेवायचं. म्हणजे जेव्हा आपण त्या वड्या तेलात टाकतो तेव्हा त्या वड्या थोड्याशा अशा जाडसर अजून फुगून येतात, म्हणून थोडासा तो जो लेअर आहे तो थोडासा जाड ठेवायचा. आता इथे मी व्यवस्थित वड्या कापून घेतलेल्या आहेत आणि आता ह्या सर्व वड्या एक एकत्र करून म्हणजे सुट्ट्या सुट्ट्या करून त्यानंतर मग त्या वन बाय वन मी तेलामध्ये ॲड करते. तर आता इथे तुम्ही पाहू शकता किती सुंदर पद्धतीने वड्या बनलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या फक्त तळायच्यात. तर आता इथे मी कढईत जे तेल टाकलेलं ते मध्यम आचेवर ठेवलेलं आणि आता तेल गरम झालं आहे, तर मी त्याच्यामध्ये एक एकामागोमाग एक वडी सोडते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा आपण तेलासोबत आपण काय करतो किंवा तेलामध्ये एखादी गोष्ट तळतो तेव्हा आपण थोडीशी काळजी घ्यावी, कारण की किचनमध्ये तेल वगैरे उडण्याची शक्यता असते, म्हणून जरा सांभाळून काम करा. आता मी खूप साऱ्या वड्या एकत्रच टाकल्यात, त्यामुळे वड्या एकसाथ आपण व्यवस्थित काढू शकतो. एक घाणा पूर्ण मोठा आपण घेऊ शकतो, म्हणून मी जास्त वड्या टाकल्यात एक टाईमला. आता तुम्ही इथे पाहू शकता जी व ज्या वड्या आपण बनवल्यात कापल्यात त्या वड्यांच्या दुप्पट साईज झाली आहे इथे आणि इतक्या टेस्टी आणि खमंग वड्या झाल्यात. तर मैत्रिणींनो, अशी उपवासाची झटपट आणि चविष्ट साबुदाणा बटाटा वडी तुम्ही नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या चविष्ट रेसिपीत.